वळूया पुढल्या बातमीकडे. संजय राठोडांविरोधातलं षडयंत्र हाणून पाडू, महंत Jitendra Das Maharaj यांनी हे विधान केलंय. राठोडांच्या मंत्रिपदासाठी पोहरागडावर जगदंबा मातेला साकडं घालण्यात आलं. यवतमाळच्या दिग्रस मतदारसंघातून सलग पाचव्यांदा विधानभवनाची पायरी चढणारे आमदार Sanjay Rathod यांची मंत्रिमंडळात वर्णी लागू यासाठी षडयंत्र रचलं गेलंय आणि ते बंजारा समाज हाणून पाडेल असं निर्वाणीचा इशारा बंजारा महंतांनी दिला आहे.
सर्व एकनिष्ठ प्रामाणिकपणे महायुतीच्या सोबत उभे राहून महायुतीला भरघोस मतांनी या राज्यामध्ये निवडून दिलेले आहेत. तर या सगळ्या लोकांची भावना लक्षात घेऊन Sanjay Rathod यांना या मंत्रिमंडळामध्ये स्थान सर्वांनी द्यावं आणि आम्हाला विश्वास आहे फडणवीस साहेब आणि एकनाथराव शिंदे साहेब हे अतिशय विश्वासाने पहिल्याच मंत्रिमंडळामध्ये Sanjay Rathod यांचा समावेश करतील.